ते नगरसेवक होते, परंतु या कारगिल नगरमध्ये काही विकास काम झालेलं नाही. फक्त अनधिकृत बांधकाम हे झालं आणि त्यामध्ये त्या नगरसेवकांचे, कोटेकर साहेब मी तुम्हाला सांगतो, त्यांचे दोनशे रूम या कारगिलमध्ये त्यांच्या अनधिकृत बांधकाममध्ये आहेत.
म्हणजे कसले दोनशे रूम आहेत?
काही दिवसामध्येच तुम्हाला मी, माझं काम चालू आहे, इलेक्शनच्या आधी एक पेंढरा मी बाहेर काढेन, त्या दिवशी एक पेंढरा मी बाहेर काढेन, एक पेंढरा मी बाहेर काढेन, त्या दिवशी तुम्हाला सगळं डिटेल माहिती भेटेल. प्रत्येक बिल्डिंगच्या मागे दोन रूम, प्रत्येक बिल्डिंगच्या मध्ये दोन रूम करत आले.
मोठा आरोप करताय तुम्ही त्याच्यावर.
सत्य बाजू बोलतोय मी, आरोप कुठला, सत्य बाजू सांगतोय मी.
तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय, तुम्ही म्हणताय की चार कार्यकर्ते जमा करण्यासाठी हे सगळं भूमिपूजन वगैरे करतात. हे
माजी सभापती प्रशांत राऊत यांच्यावरती त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, बहुजन विकास आघाडीच्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं होतं, त्यांच्यावरती हल्ला केला होता. याचा अर्थ समजा की त्यांची किंमतच नाही त्यांच्या पक्षामध्ये.
आपण पाहताय Top ten Maharashtra News. आज विरारच्या कारगिल नगरमध्ये रस्त्याच्या भूमिपूजनासाठी बहुजन विकास आघाडीचे माजी नगरसेवक प्रशांत राऊत यांनी नारळ फोडलेला आहे. याविषयी आपण नारायण मांजरेकर यांच्याशी चर्चा करणार आहोत. गेल्या दहा वर्षापासून बहुजन विकास आघाडीची Vasai Virar शहर महानगरपालिकेत सत्ता होती, परंतु त्यावेळेला बहुजन विकास आघाडीचे नेते किंवा नगरसेवक नारळ फोडत नव्हते. गेल्या पाच वर्षापासून Vasai Virar शहर महानगरपालिकेची सत्ता नाहीये, प्रशासक राज्य चालवतोय. असं असताना सगळ्याच ठिकाणी आपल्याला नारळ फोडताना दिसतोय, परंतु नारळ फोडल्याच्या नंतर खरंच त्या ठिकाणी कामं झाली आहेत का? नारळ फोडल्याच्या नंतर त्या कामाचा आराखडा बहुजन विकास आघाडीच्या नेत्यांनी कधी केलाय का? हे सगळं जाणून घेण्यासाठी आज आपण भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते नारायण मांजरेकर यांच्याकडे आलो आहोत. मांजरेकर साहेब, आज कारगिल नगरच्या रस्त्याच्या भूमिपूजनासाठी नारळ फोडले गेले आहेत. असे कित्येक नारळ फोडले गेलेले आहेत. तुम्हाला काय वाटतं की नारळ फुटल्याच्या नंतर काम होणार आहे का? आमदार जे राजन नाईक होते त्यांना आमंत्रण होतं का या कामाचं?
हे बघा की गेले पस्तीस वर्ष बहुजन विकास आघाडीचा आमदार होते, त्याच्यानंतर दोन हजार एकोणीस पर्यंत इथे महानगरपालिकेवरती बहुजन विकास आघाडीची एक हाती सत्ता होती, महापौर त्यांचा होता. आणि त्याच्यानंतर त्यांना त्यांना वाटलं की आपल्या पायाखालची जमीन सरकत चाललेली आहे, तेव्हा त्यांचं स्टंटबाजी करण्याचं काम सुरू झालं की कुठेही पाईपलाईन पडली तिथे जायचं, चार कार्यकर्ते जमा करायचे, चार नगरसेवक घ्यायचे, नारळ फोडायचं आणि ते काम बंद करायचं. हेच काम बहुजन विकास आघाडीने आजपर्यंत केलं. गेले कित्येक वर्ष ते नगरसेवक होते, परंतु ह्या कारगिल नगरमध्ये काही विकास काम झालेलं नाही.
फक्त अनधिकृत बांधकाम हे झालं आणि त्यामध्ये त्या नगरसेवकांचे, कोटेकर साहेब मी तुम्हाला सांगतो, त्यांचे दोनशे रूम या कारगिलमध्ये त्यांच्या अनधिकृत बांधकाममध्ये आहेत.
म्हणजे कसले दोनशे रूम आहेत?
काही दिवसामध्येच तुम्हाला मी, माझं काम चालू आहे, इलेक्शनच्या आधी एक पेनड्राईव्ह मी बाहेर काढेन, त्या दिवशी तुम्हाला सगळं डिटेल माहिती भेटेल.
तुम्ही म्हणता की दोनशे रूम म्हणजे दोनशे रूम कसले, कमिशनचे की बिल्डरकडनं घेतलेले, काय म्हणजे झेड झेड फंडचा विषय आहे का?
हा बघा, जिथे अनधिकृत बांधकाम झालं यांच्या कारकिर्दीमध्ये, तर प्रत्येक बिल्डिंगच्या मागे दोन रूम, प्रत्येक बिल्डिंगच्या मध्ये दोन रूम, प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरचे कॉन्ट्रॅक्टरकडनं दहा टक्के वीस टक्के असं काम हे माजी नगरसेवक प्रशांत राऊत करत आले.
मोठा आरोप करताय तुम्ही त्याच्यावर,
सत्य बाजू बोलतोय मी, आरोप कटला, सत्य बाजू सांगतोय मी.
तुम्ही त्यांच्यावरती आरोप करताय. तुम्ही म्हणताय की चार कार्यकर्ते जमा करण्यासाठी हे सगळं भूमिपूजन वगैरे करतात, हे कशावरून सांगताय तुम्ही?
हे बघा, एक तुम्हीच बातमी दाखवली होती, मीडियानेच बातमी दाखवली होती. एका वर्ष सात आठ महिन्यापूर्वी माजी सभापती प्रशांत राऊत यांच्यावरती त्यांच्याच कार्यकर्त्यांनी, बहुजन विकास आघाडीच्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांना मारलं होतं, त्यांच्यावरती हल्ला केला होता. याचा अर्थ समजा की त्यांची किंमतच नाही त्यांच्या पक्षामध्ये, त्यांना कोण विचारतच नाही. आणि कुठेतरी लपवण्यासाठी, हे कारस्थान लपवण्यासाठी आज ते नारळ कारगिल नगरच्या तिथे नारळ फोडायला आले होते, परंतु नारळ फोडला आणि रस्ताही चालू बंद झाला.
म्हणजे नारळ फोडल्याच्या नंतर काम सुरू व्हायला पाहिजे, इथे काम बंद पडतं असं म्हणायचं का तुम्हाला?
सत्य आम्ही सांगतोय, राजन नाईक, आमदार राजन नाईक यांच्या हस्ते हा नारळ फुटणार जाणार होता, परंतु त्यांना समजलं की हे श्रेय आमदारांना जाणार, भारतीय जनता पार्टीला, महायुतीला जाणार. म्हणून आपण बघा, दोन हजार एकोणीसच्या नंतर प्रशासकीय राजवट लागली असताना नगरसेवक तर आहेच नाहीत, यांना काय अधिकार नारळ फोडण्याचा येतो? एक आम जनता नारळ फोडत असेल तर ठीक आहे, पण कुठेतरी स्टंटबाजी, कार्यकर्ते दुखावले गेलेले आहेत, पब्लिक दुखावली गेली आहे, त्यांना दाखवण्यासाठी, कार्यकर्त्यांना जवळ आणण्यासाठी ही स्टंटबाजी चालू आहे.
मग आता या कामाचं काय? ठीक आहे स्टंटबाजी असेल, पण या कामाचा पुढाकार कोण घेणार? कामं होणार का?
काम शंभर टक्के होणार. भारतीय जनता पार्टी विकास विकास करण्यासाठी इथे जिंकून आलेले आहे. लोकांचा विश्वास आहे भारतीय जनता पार्टीवरती. आपल्याला सांगतो की एक दहा एक कामं आमदार फंडातून आता आम्ही कारगिल नगरला केलेली आहे, करणार आहोत.
कोणती कोणती दहा कामं आहेत?
एक कोकण नगरचं काम आहे, गणेश चौकातलं काम आहे, अशी अनेक कामं मी माझ्याकडे लिस्टच आहे, मी तुम्हाला दाखवेन. ती कामं काही दिवसातच आमदारांच्या हस्ते उद्घाटन होऊन ती कामं होणार आहेत.
आता या कामाचा जो काही तुम्ही पाठपुरावा घेतला होता, हे कधी तुम्ही पाठपुरावा घेतला होता?
हे बघा, मी हे दोन हजार तेवीस चोवीस ला हे लेटर दिलेलं आहे. पंधरा कामं पंधरा कामं मी महानगरपालिका आयुक्तांना दिलेली आहेत आणि हीच कामं मी खासदारांना सांगितलेली आहे, खासदारांनी आयुक्तांना करायला सांगितलेली, आताचे आमदार राजन नाईक यांच्याकडे सुद्धा दिलेली आहेत. आणि राजन नाईक आणि खासदार यांच्या माध्यमातून आमदारांना सांगितलेले आहेत की आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी दिलेली कामं, जनहिताची कामं, जनतेची कामं ताबडतोब तुम्ही करून घ्या. तेव्हा कुठेतरी यश आलं आणि आता ती कामं सुरुवात व्हायला लागलेली आहेत. तर आता त्याचं चौदा एप्रिल आल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची यात्रा निघणार होती, त्याच्यामुळे हे काम आम्ही चौदा एप्रिलच्या नंतर करणार होतो. परंतु त्याचा श्रेय कुठेतरी आपल्याला मिळावा, लोकांच्या सहानुभूती यावी, लोकांना असं वाटावं की हे काम भारतीय जनता पार्टीने केले नसून बहुजन विकास आघाडीने केले. परंतु दोन हजार एकोणीसच्या नंतर नगरसेवकच नसताना हे काम कसे करू शकतात? त्यांचा आमदार नाही, त्यांचा खासदार नाही, त्यांचा नगरसेवक नाही, मग काम कसे करू शकतात? हे तुम्हीच आता बोला.
धन्यवाद मांजरेकर साहेब. नारायण मांजरेकर यांनी खूप मोठा खुलासा केलेला आहे की दोनशे रूमचा जो काही विषय आहे तो लवकरच ते आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर आणणार आहे. काय दोनशे दोनशे रूमचा नेमका काय विषय असणार आहे, कोणाकडनं घेतलेले दोनशे रूम, कोणी घेतलेले दोनशे रूम, कोणत्या बिल्डरकडनं प्रत्येक इमारतीमध्ये रूम घेतलेले, नेमकं त्यांनी नाव नाही सांगितलेलं आहे, पण नाव न सांगता त्यांनी बऱ्याच काही गोष्टी आपल्यासमोर मांडलेल्या आहेत. असं असताना कारगिलच्या या रस्त्याचं भूमिपूजन झालेलं आहे, काम कधी होणार, खरं भूमिपूजन कधी होणार हे आपल्याला कालांतराने कळेलच. याच्यामध्ये आता कुठेतरी राजकारण होताना आपल्याला दिसून येतंय. या सर्व विषयी आपलं काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.